सर, आणि त्याचबरोबर इतर सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते हा दीपक प्रजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे टाळ्यांच्या गजडात आपण या दीप तेव्हाच सेवात राहतो तेव्हाच राहतो जेव्हा तो स्वतः चालतो आपल्या जीवनात अशीच माणसं काही संस्था असतात जी स्वतःच्या समर्पणाने जीवन करत असतात आणि पंचकृषीसाठी बार्शिकी तालुक्यासाठी सचिन केळगावकर सर यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे मानाची शाल सुंदर या ठिकाणी येऊन त्यांचा सत्कार आपण या असं म्हटलं जातं अतिथी देवभो मातृभूमी प्रतिष्ठान म्हणजे आपल्या परिसरातील मातृपुण्य काम करणारी एक सामाजिक संस्था आहे आणि या संस्थेमध्ये आज कला क्षेत्रातील महाभोरींचं स्वागत सन्मान एका समाजकार्यामध्ये मार्गदर्शक असणाऱ्या तीन व्यक्तीकडून त्या ठिकाणी होत आहे आणि म्हणूनच आजच्या या सरकाराचं सौभाग्य आम्हाला लाभत आहे धन्यवाद अर्थात आपले पहिल्या पुस्तकाचे मातृभूमी सदस्य अशोक इनामदार यांचे चिरंजीव आहेत त्यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे परिवारातील प्रत्येकाचे कौतुक करणं हे दोन्ही संस्थेमध्ये आणि ते कर्तव्य समजलं जातं आणि म्हणूनच हा कर्तव्य कौतुक या ठिकाणी संपन्न